व्हावा अनुग्रह तुझा, इच्छा तव सुचावी. हे अनन्य गुरुराजा, प्रेमे मने व्यापावी. प्रिय येशू, धन्य येशू, प्रीती आहे वाढावी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या पंधराव्या अध्यायातील बत्तीसाव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, मग येशूने आपल्या शिष्यांना बोलावून म्हटले, मला लोकांचा कळवळा येतो, कारण ते आज तीन दिवस माझ्याजवळ आहेत आणि त्यांच्याजवळ खावयास काहीही नाही, म्हणून त्यांस उपाशी लावून द्यावे अशी माझी इच्छा नाही. मला लोकांचा कळवळा येतो. प्रभू येशू ख्रिस्त शिष्यांसमोर आपल्या भावना व्यक्त करीत होता. प्रभू येशू ख्रिस्ताने त्या लोकसमुदायास आपल्याकडे बोलावले व त्यांच्यासमोर प्रत्यक्ष परमेश्वर, त्याची इच्छा, त्याचे गुण व त्याचे कार्य हे सर्व प्रकट केले. त्याने त्या लोकांवरील आपली प्रीती, कृपा, दया आणि अनुग्रह ही व्यक्त केली. हे जग देखील एक असा लोकसमुदाय आहे जो प्रीती, कृपा, दया आणि अनुग्रह यांचा भुकेला आहे. या जगातील लोक त्यांच्या पापांमुळे परमेश्वर, त्याची इच्छा, त्याचे गुण व त्याचे कार्य यांबाबत अज्ञानी आहेत. मानवाच्या पापाचे वेतन मरण, अर्थात परमेश्वरापासून कायमचे विभक्त होणे व अनंत काळासाठी नरकात फेकले जाणे होय. याच नरकदंडापासून मनुष्याला वाचवावे म्हणून प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर मरण पावला व मरणातून तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला. जो कोणी प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो व त्याला आपल्या जीवनाचा प्रभू व तारणारा म्हणून स्वीकारतो, त्याला पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आपणही प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे तारण प्राप्त करावे हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
येशू प्रिय मेंढपाळा, पाळी आम्हा कोकरा. ने तू कुरणी आम्हाला आणि रक्षुनी धरा.